नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला गाई बाजारात. तर मित्रांनो, आज आपण सांगोला गाई बाजारातील सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, आपण प्रत्येक रविवारी सांगोला बैल बाजार, शनिवारी प्रत्येक रविवारी सांगोला गाई बाजार, बैल बाजार आणि म्हैस बाजार आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपण प्रत्येक भागातील गायींची चालू मार्केट रेंज आपल्या चॅनलवरती दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे शेतकऱ्यांना घरबसल्या गायींच्या, म्हशींच्या आणि बैलांच्या किमती आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतात. तर तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहताय एक कमेंट नक्की करा. आणि मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि जर कोणाला गायींच्या गोट्याची असेल, म्हशींच्या गोट्याची मुलाखत आपल्या चॅनलला द्यायची असेल तर आपला नंबर त्र्याण्णव सातशे एकसष्ट दोनशे या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सॲपला मेसेज करू शकताय. चला तर आज आपण सांगोला गाई बाजारातील गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. किती वेळ त्याचे? तिसऱ्यांदा. किती दिवस टाइम आहे हिला? आठवडाभर. किती पिळी दुसऱ्या हाताला? एका टायमाला अकरा बारा लिटर. तिसऱ्या वेताची गाय आहे मित्रांनो. दुसऱ्या वेताला वीस लिटर पिळले म्हणाय. दुसऱ्या वेताला दुसऱ्या वेताला वीस लिटर पिळलेली आहे. कुठलं गाव? शिरबावी. काय किंमत सांगितली?
किंमत आपण पंच्याहत्तर हजार सांगतो.
पंच्याहत्तर हजार सांगायला. काय अपेक्षा आहे फायनल?
आपण पाच हजार रुपये पर्यंत देऊ.
पासष्ट हजारापर्यंत द्यायची. पासष्ट हजाराला फायनल सोडायचे. तिसऱ्या वेताचे वीस लिटर पिळलेले दुसऱ्या वेताला. मोबाईल नंबर सांगा की. पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी पंचेचाळीस एकोणपन्नास बारा. किती वेळ येताचे? होय, किती वेळ येताचे? दुसऱ्या येताची. दाताला जुळले. किती दिवस टाइम आहे हिला?
गेलेले
काय आहे खाली? पाडी. किती पिळले पहिला रोला?
पहिला सात सात लिटर पिळली.
पहिल्या रोला चौदा लिटर पिळले मित्रांनो. दुसऱ्या वेताला वेलेले बघू शकताय. काय सांगितले इथं?
पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस. गाव कुठलं? सोनके. काय होईल फायनल?
चाळीसला देऊ.
चाळीसला. चाळीस हजाराला गाय सोडायचे वेलेले. मोबाईल नंबर सांगा की. सत्तर आठशे चौतीस शहाण्णव झिरो शहाण्णव.
आठशे चौतीस
चाळीस हजाराला गाय सोडायचे. किती वेळ येताचे? तिसऱ्या येताचे. किती दिवस टाइम आहे हिला? किती दिवस टाइम आहे अजून? दहा बारा दिवस. दुसऱ्या वेताला किती पिळले? तीस लिटर. मोठ्या मापाची गाय आहे मित्रांनो. दुसऱ्या वेताला तीस लिटर पिळले, तिसऱ्या वेताला वेला झाली, बघू शकताय. दुसऱ्या वेताला तीस लिटर पिळले, दहा पंधरा दिवस टाइम आहे हिला. मोठ्या मापाची गाय आहे. तिसऱ्या वेताला वेला झाली. कुठलं गाव भया? एखतपूर. किती किंमत सांगितली? एक लाख चाळीस. फायनल कशी द्यायची? फायनल कशी द्यायची? एक पंधराला. मोबाईल नंबर सांगेल.
तेवीस अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव
अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव सत्तेचाळीस एकतीस.
सत्तेचाळीस एकतीस.
शेतकऱ्याजवळची गाय आहे. तीस लिटर पंचवीस लिटर तर पिळे असावं गाय. किती वेळ येताचे? चौथ्या येताचे. किती दिवस टाइम आहे याला? दहा पंधरा दिवस. तिसऱ्याला किती पिळे? दहा अकरा दहा अकरा. चौथ्या वेताची गाय आहे मित्रांनो, मोठ्या मापाचे, शेतकऱ्याजवळचे. तिसऱ्या वेताला दहा अकरा दहा अकरा लिटर पिळलेले, दहा पंधरा दिवस टाइम आहे हिला, बघू शकताय. काय किंमत सांगितली हिची? नव्वद हजार. गाव कुठलं? करकंब. काय अपेक्षा आहे फायनल? पंच्याहत्तर ऐंशी. पंच्याहत्तर ऐंशीला गाय सोडायचे, मोठ्या मापाची गाय आहे. मोबाईल नंबर सांगा की. नव्याण्णव एकवीस झिरो सात चौतीस वीस. ठीक आहे, बघू शकताय गाय. किती वेळ येताचे? पहिल्या दाताला चार दाते. किती दिवस टाइम आहे याला? टाइम किती दिवस आहे? दहा पंधरा दिवस. पहिला रोज चार दाते कालवड आहे मित्रांनो, शेतकऱ्याजवळच आहे. दहा पंधरा दिवस टाइम आहे. किती पिळेल पहिल्या रोला? वीस लिटर पिळेल की? बरोबर. कुठलं गाव? पिलिव. होऊ शकताय, टॉपचं कालवड आहे. चार दाते, पंधरा दिवस टाइम आहे. काय किंमत सांगितली याची?
एकतीस
एक लाख तीस हजार. काय अपेक्षा आहे फायनल?
लाखाला
लाखाला शेंडी लावून. मोबाईल नंबर सांगा की. अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी पंचेचाळीस एकसष्ट सोळा. चार दात, बघू शकताय गाय.
कुठल्या ब्रीडचा आहे हो ही? होय, कुठल्या ब्रीडचा आहे? कुठलं ब्रीड आहे? याच्या आहे. किती वेळ आला दाताला? दुसऱ्या वेताची कडदात. किती दिवस टाइम आहे हिला? वीस दिवस. किती पिळे पहिल्याला?
चौदा लिटर
दोन टायमाचं
अठ्ठावीस.
दोन टायमाचं अठ्ठावीस लिटर पिळलेले पहिला रोला. दुसऱ्या वेताची गाय बघू शकताय. काय किंमत सांगितली हिची?
ती सांगितली सांगाय दीड लाख.
सांगाय दीड लाख. द्यायची कशी? एक एक पस्तीस फायनल. कुठलं गाव? अकलूज. मोबाईल नंबर सांगा की. नव्याण्णव सत्तर एकोणनव्वद तेवीस सव्वीस. बघू शकताय गाय टॉपची गाय आहे. एक लाख पस्तीस हजार किंमत सांगितली. दुसऱ्या वेताला आहे. पहिल्या वेताला पंचवीस प्लस पिळलेले. किती वेताचे ही?
कोणची? ही दुसऱ्यांदा आहे.
दाताला
दाताला कशी आहे रे? कडे जाते कडे.
कडदात. दुसऱ्या वेताची गाय आहे. किती दिवस टाइम आहे हिला?
गेली पाडी आहे खाली.
काय आहे खाली? खाली पाडी. किती पिळे पहिल्या रोला?
गेली त्याला बत्तीस लिटर दूध आहे.
बत्तीस लिटर. बत्तीस लिटर मोठ्या मापाची गाय आहे, बघू शकताय. ताजी वेलेली मोठ्या मापाचे बत्तीस लिटर दूध सांगतात मालक. कुठलं गाव?
कोण?
तांबे.
तांबळे.
तांबू, त्यांचं तांबू आहे.
काय किती किती सांगितले इथं?
एक ऐंशी एक ऐंशी.
किंमत किती रे?
एक ऐंशी. तीस लिटर दूध आहे बोली.
हा, तीस लिटर दूध आहे बोलीत.
काय अपेक्षा आहे फायनल?
फायनल देऊ एकतीसला.
एक लाख तीस लाख. मोबाईल नंबर सांगा की.
बस बस बस, नाही ते मोबाईल नंबर सांग. नाही पेत रे, नको.
Mobile number
mobile number चौऱ्याऐंशी शेहेचाळीस एकतीस एकाहत्तर शहाऐंशी.
चौऱ्याऐंशी शेहेचाळीस एकतीस एकाहत्तर शहाऐंशी. बघू शकताय गाय तीस लिटर दुधाच्या बोलीत देणार आहे ती. मोठ्या मापाची गाय आहे. वेलेले. किती वेळात आला ही?
किती येत आहे?
तिसऱ्यांदा. किती दिवस टाइम आहे हिला?
दहा दिवस आहेत, दहा दिवस.
दहा दिवस. किती पिळे दुसऱ्याला?
बावीस.
दुसऱ्याला बावीस लिटर पिळे. तिसऱ्या वेताची गाय आहे. बघू शकताय. दहा पंधरा दिवस टाइम आहे हिला. काय सांगितले हिचं किंमत?
तिथं ऐंशी सांग.
सांगा ऐंशी. द्यायची कशी?
पंच्याहत्तर सत्तर पर्यंत द्यायची.
सत्तरच्या वरनं आलं का द्यायची?
हा, सत्तरच्या वरून आले.
बरं बरं. कुठलं गाव?
माळशिरस, माळशिरस.
कोण शिरस, माळशिरस. मोबाईल नंबर सांगा की.
नव्याण्णव सत्तर ऐंशी
नव्याण्णव सत्तर ऐंशी चौऱ्याण्णव त्रेपन्न.
चौऱ्याण्णव त्रेपन्न.
किती वेळ येताजे? पार्टी आहे काय? किती वेळ आलाय पण? दुसऱ्या येत आहे सायदाती. दूध किती चालू आहे? दोन टायमाचं. दोन टायमाचं अकरा लिटर चालू आहे मित्रांनो. पार्टी गाय आहे, मोठ्या मापाची बघू शकताय. दुसऱ्या वेताला सायदाती, अकरा लिटर दोन टायमाचं दूध, पार्टी गाय. कुठलं गाव? लक्ष्मी दहिवडी. काय सांगता इथं? पंचावन्न हजार सांगाय, द्यायची कशी? पंचेचाळीस पर्यंत. पंचेचाळीस हजारापर्यंत द्यायचे. मोठ्या मापाची एक पार्टी गाय आहे, बघू शकताय. पुढं जर वेळेला झाली तर लाखाच्या पुढनं जायला अशी गाय आहे. मोबाईल नंबर सांगा की. नव्वद पंच्याहत्तर तेहतीस बावन्न एक्क्याण्णव. ठीक आहे. किती वेळ येताजे?
मी पुढे आवला बाजारातच नाही एका बाबा.
किती वेळ येताजे हो?
दुसरं येतात
दुसऱ्या येताला. किती दिवस टाइम आहे? टाइम पंधरा दिवस. किती पिळे पहिल्या रोला?
वीस बावीस पिढी.
वीस बावीस लिटर. पहिल्या रोला वीस बावीस लिटर पिळे. दुसऱ्या वेताची गाय आहे, पंधरा दिवस टाइम आहे, बघू शकताय. कुठलं गाव मामा? तासगाव. काय सांगितले इथं किंमत? काय सांगितली? एकदा फायनल कशी द्यायची? तरी काय अपेक्षा आहे फायनल? एक लाख दहा हजार रुपये किंमत सांगितली, बघू शकताय गाय. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण गायींच्या किमती कव्हर केल्या आहेत. पुढील व्हिडिओमध्ये आपण अजून गायींच्या किमती कव्हर करणार आहे. तर तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे तशा प्रकारच्या गायींच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया. आणि आज आपण सांगोला गाई बाजार, सांगोला बैल बाजार, सांगोला म्हैस बाजार पण आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहे, ते पण व्हिडिओ पाहायला विसरू नका. आणि जर कोण गाईच्या, म्हशींच्या गोठ्याची किंवा शेती पिकाची मुलाखत द्यायला इच्छुक असेल तर त्यांनी आपला नंबर आहे त्र्याण्णव सातशे एकसष्ट दोनशे या नंबरवरती व्हॉट्सअपला मेसेज करू शकताय. धन्यवाद. सांगोला गाई बाजार.